शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या या शेतकरी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आवश्यक नक्की करा, कारण तुम्हाला हवामान अंदाज, शेतकरी अपडेट याविषयीच्या संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आता आपण राज्यातील हवामान कसं राहील या संदर्भात डिटेल अपडेट पाहणार आहोत. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार, पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज 2024. महाराष्ट्रातील ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांनी राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रात 21 डिसेंबरपासून पुन्हा एकदा अवकाळी पाऊस सुरू होणार असा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पंजाबरावांनी पावसाची शक्यता वर्तवली आहे. या काळात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये भाग बदलत जोरदार अवकाळी पाऊस पडणार असा अंदाज देण्यात आला असून शेतकरी बांधवांनी पंजाबरावांचा हा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेतीचे कामाचे नियोजन करावे असा सल्ला देखील देण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे पंजाबरावांनी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस हजेरी लावू शकतो याबाबत ही माहिती दिली आहे. आज 14 डिसेंबरपासून ते पुढील 5 ते 6 दिवस राज्यात कडाक्याची थंडी राहील असा अंदाज दिला आहे. मात्र राज्यात 19 तारखेपासून कडाक्याची थंडी राहील, मात्र 20 तारखेला राज्यातील हवामान बिघडणार आहे. 20 डिसेंबर रोजी राज्यातील अनेक जिल्ह्याला ढगाळ हवामान असून ढगाळ हवामान तयार होऊन 21 तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस सुरू होणार आहे. राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार? 21 तारखेपासून महाराष्ट्रात पाऊस सुरू होणार आहे. सर्व दूर पाऊस पडणार नाही, मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील. प्रत्येक भागात 1-2 दिवस पावसाचा मुक्काम राहील. तर हा पाऊस या जिल्ह्यात या भागात पडणार. यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, पुसद, अमरावती, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, कोकण किनारपट्टी, मुंबई, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, शिर्डी, संगमनेर, दौंड, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे या संबंधित भागातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे पिकाची काळजी घ्यावी असे आवाहन यावेळी पंजाबरावांनी केले आहे. एवढेच नाही तर ज्या शेतकऱ्यांची कांदा काढणे बाकी असेल त्यांनी 20 तारखेपर्यंत कांदा काढून सुरक्षित ठिकाणी साठवणूक ठेवावी असा अंदाज दिला आहे. खरं तर राज्यातील कांदा उत्पादक भागांमध्ये आता कांदा हार्वेस्टिंगसाठी रेडी झालेला आहे. अशा परिस्थितीत जर राज्यात पाऊस झाला तर या कांदा पिकाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. यामुळे पंजाबरावांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा हवामान अंदाज लक्षात घ्यायचा सांगितला आहे. तर असेच नवीन अपडेट, हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.